चला तर मंडळी, कारलं बघता क्षणी तुमच्या घरी नाक मुरडतात का? त्यांच्यासाठी खास ही recipe आणि सर्व आजारांवरती उपयुक्त असे कारलं तर असतंच. तर चला आज एकदम मस्त चटपटीत अगदी महिनाभर राहणारी आपण कारल्याची चटणी करणार आहे. इतकी भुरभुरीत आणि इतकी चवदार आहे की खाल्ल्यानंतर पण कळणार नाही की त्यामध्ये कारलं होतं. तर चला अशाच भन्नाट रेसिपीला सुरुवात करूया. तर चला पुढील प्रमाणे पूर्ण recipe बघूया.
नमस्कार, Manjus Gharcha Swadमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कारल्याची चटणी बनवणार आहे. अगदी एक महिना कारल्याची चटणी तुम्ही घरामध्ये ठेवून खाऊ शकता. तर चला अशाच कारल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी कारले घेतलेले आहे. कारले अगदी तीन कट करून घेणार आहे मी. एकदम पातळ स्लाईसचे या पद्धतीनुसार आपल्याला स्लाइस कट करायचे आहे. अगदी तीन कारले मी कट करून घेतले आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक ते दीड चमचा मी मीठ टाकलेला आहे. मिठाने कारल्याचा खूप कडूपणा जो असतो तो कमी होऊन जातो. आणि अर्धा चमचा हळद घेतली. हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं. त्याला लगेच पाणी सुटतं, पण पाच मिनिटासाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे, म्हणजे पाणी पूर्ण वितळेल. तर चला मसाले बघूया. लसण, जिरे, लाल तिखट, मीठ, खसखस, डाळ्या, शेंगदाणे आणि धने. डाळ्या आणि शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं जास्तीचं घ्यायचं आहे. आता कारल्याला मस्त पाणी सुटलेलं आहे, ते पिळून घेऊया. पाणी पूर्ण पाणी पूर्ण साईडला काढलं आणि कारलं या पद्धतीनुसार तयार करून घेतलं. आता एक कढाई घेऊया. कढाईमध्ये दोन पळ्या मी अगदी तेल टाकलेलं आहे आणि सुरुवातीला आपण एक वाटी भरून जे शेंगदाणे घेतलेलं आहे ते घ्यायचे आहे. एकदम सोप्या पद्धत आहे. शेंगदाणे चांगले तडतडून द्या. त्यानंतर त्यामध्ये डाळ्या टाका. डाळ्या टाकल्यानंतर लगेच धने टाकून घेऊया आणि तिन्ही मिश्रण एकदम खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अगदी सर्व सा जे आपलं साहित्य ते तडतडून आलं की आपल्याला ते साईडला काढून घ्यायचं आहे. मस्त असं हे भाजून घेतलेलं आहे. आता आपण जे कारलं मिठाच्या पाण्यातून पिळून काढलेलं होतं ते घेऊया आणि खरपूस असं एकदम क्रंची तयार होईल यानुसार आपल्याला कारलं तळून घ्यायचं आहे. त्यामध्ये एकदम रसभरीत अर्धा लिंबू मी रस पिळवलेला आहे. चांगला रस नसेल तर एक लिंबू घ्या, म्हणजे कारल्याचा कडूपणा पूर्ण जाईल. आता आपण जी खसखस घेतलेली आहे ती त्यामध्ये टाकू. थोडंसं जिरं आणि थोड्याशा दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या. आता हे पूर्ण साहित्य मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा. आणि आपण जे पहिले भाजणी तयार करून घेतलेली होती शेंगदाणे आणि डाळ्याची, त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. सर्व मसाला आता खरपूस असा तळलेला आहे. कारलं तर एकदम असं क्रंची मी तळून घेतलेलं आहे, अगदी बोटामध्ये कुरकुरीत होतं आहे. तर चला आता पूर्ण जो मसाला आहे तो पूर्ण आपण भाजून घेतला खरपूस. आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचा आहे. त्यासाठी सर्व मसाला मी मिक्सरच्या भांड्यात घेतला. लाल तिखट घेतलेला आहे. हवं तर तुम्ही लाल रंगाचं जास्त आवडत असेल तर तुम्ही लाल बेडकी मिरचीच वापरू शकता. चवीनुसार मीठ घातलं आणि हे मिश्रण मिक्सरमधून फिरून घेतलं. एकदम कमी वेळात महिनाभर टिकणारी आणि एकदम भुरभुरीत अशी आजची आपली कारल्याची चटणी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते, एकदा नक्की करून बघा. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व घरातले खातील. एकदम टेस्टी अशी आजची recipe झालेली आहे. आजची कारल्याची चटणी तुम्हाला जर आवडली असेल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशी कारल्याची चटणी नक्की एकदा करून बघा. Bye bye.